ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे प्रतिमा जाणार म्हटल्यावरती सायलीला खूप वाईट वाटत असतं, सायलीला खूप दुःख होत असतं, कारण प्रतिमा अशा पद्धतीने चालल्यामुळे तिला तिची आई आता सोडून चाललेली असते हे जरी प्रत्यक्षात माहीत नसलं तरी सुद्धा अप्रत्यक्षरित्या तिला या सगळ्यामध्ये आपली आई आपल्याला सोडून चाललेली आहे आता हे सतत जाणवत असतं. त्यावेळेला ती सांगत असते, प्रतिमा आत्या तुम्हाला तुम्हाला भेटायला मी नक्कीच घेईन तुमच्या इथे. यावरती प्रतिमा म्हणते, हो सायली, मला सुद्धा तुझ्याशिवाय चैन पडणार नाहीये, खरंच सांगू का तर मला तुझ्याशिवाय बिलकुल करमणार नाही. असं म्हणत प्रतिमा या सगळ्यामध्ये सायलीला आता सोडून फायनली निघते. तिची बॅग वगैरे भरून ती निघालेली असते, पण तरी सुद्धा तिचं पाऊल काही केल्या बाहेर पडतच नसतं, पाऊल बाहेर पडत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे मात्र आता या सगळ्यामध्ये ती पुन्हा एकदा मागे वळून पाहते. सायली सुद्धा तिच्याकडे पाहते आणि प्रतिमा आत्या असा एकदाच मोठ्याने आवाज देते. हा आवाज दिल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा येते आणि सायली, मी नाही तुला सोडून जाऊ शकत, कितीही कुणी काही म्हटलं ना तरी माझी हिंमत होत नाही की मी तुला सोडून जाऊ शकते. यावरती सायली सुद्धा रडत रडत आता मात्र प्रतिमाच्या इकडे येते. प्रतिमाच्या इथे येते आणि प्रतिमा आत्या खरंच खरंच तुम्ही मला सोडून जाऊ नका असं म्हणत तिला मिठी मारायला लागते. प्रतिमाला मिठी मारल्यावरती प्रतिमा सांगते, नाही आता फायनल निर्णय झालेला आहे, काहीही झालं तरी सुद्धा मी सायलीला सोडून आता कुठेही जाऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र रविराज म्हणतात, प्रतिमा असं काय करते आहेस तू या सगळ्यामध्ये, आपल्या मुलीचा पण तू विचार कर ना, म्हणजे जर का तू आता इथेच थांबण्याचा निर्णय घेतलास तर आपल्या प्रियाला किती वाईट वाटेल, आपल्या तन्वीला खूप वाईट वाटेल आणि त्यासाठी आता मात्र तुला यावंच लागेल. असं म्हटल्यावर आता इकडे प्रतिमा म्हणते, मी एकाच अटीवरती यायला तयार आहे, या सगळ्यामध्ये जर का सायली माझ्यासोबत घरी यायला तयार झाली तर. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, मला असं वाटतंय की सायली या सगळ्यामध्ये तू काही दिवस का होईना तर प्रतिमाच्या सोबत जा, प्रतिमाच्या सोबत जा आणि या सगळ्यामध्ये प्रतिमाला जर का प्रतिमाला जर का या सगळ्यामध्ये काही गोष्टी हव्या असतील, नको असतील तर त्या ती तुझ्यासोबत नक्की शेअर करू शकेल. असं म्हटल्यावरती आता मात्र ठरतं की काहीही झालं तरी सुद्धा प्रतिमाच्या सोबत इकडे आता सायली जाणार असं फायनल ठरतं आणि सायली प्रतिमाच्या सोबत जायला निघते. आता फायनली आपल्या मनाने प्रतिमा सायलीला आपल्या सोबत घेऊन येते. रविराज सुद्धा प्रतिमाचा हट्ट आता म्हणजे तिचा हट्ट आता ते अजिबात मोडू शकत नसतात, कारण किती काही झालं तरी प्रतिमाला जर या सगळ्यामध्ये वाटत आहे की सायलीने या सगळ्यामध्ये तिच्या सोबत यावं तर सायलीने यावं असं रविराजांना पण वाटतं.
फायनली सायली प्रतिमाच्या सोबत घरी येते आणि आता प्रतिमा सांगते की सायली तू माझ्या रूममध्येच राहा. दोघी जणी खूपच खुश होतात आणि आता प्रतिमा सायलीला आपल्याच खोलीमध्ये ठेवायला सांगते. मग रविराज म्हणतात ठीक आहे, सध्या तरी तन्वी तू हट्टीपणा करू नकोस, तू हट्टीपणा करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये आईची तब्येत बरी होणं गरजेचं आहे. मग आता प्रतिमा आणि आता सायली या दोघी जणी गप्पा टप्पा मारत बराच वेळ आपल्या रूममध्ये बसलेल्या असतात. काहीही झालं तरी सुद्धा प्रतिमाला आपल्या मुलीबद्दल खूप ओढ असते आणि ही ओढच तिला या सगळ्यामध्ये आपल्या मुलीच्या जवळ घेऊन येत असते. आणि दोघी जणींच्या खूप गप्पा रंगतात. प्रतिमा सांगायला लागते, मला ना या सगळ्यामध्ये काही गोष्टी आठवत आहेत, ज्या गोष्टी मी इथे असताना केल्या असतील असं मला भासतं भासतं की मी इथे आले होते किंवा मी इथे कधीतरी आले होते असं मला वाटतं. सायली म्हणते, प्रतिमा त्या जोपर्यंत मी इथे आहे ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी तुम्हाला मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कधीही कमतरता पडू देणार नाही आणि तुम्हाला या गोष्टी आठवतील याची मी नक्की काळजी घेईन. असं म्हटल्यावर ते मग मात्र प्रतिमा सांगायला लागते, मी तुला खरं सांगू का, तर इथून एक अशी आतमध्ये जाणारी रूम आहे, तिथे मला घेऊन चलशील का, मला ती रूम आठवते आहे. यावरती सायली म्हणते, आधी आपण रविराज सरांसोबत बोलूया, त्यांच्याशी बोलल्यावरती मग आपण या रूमबद्दल बोलूया. असं म्हटल्यावरती सायली आणि प्रतिमा रविराजांकडे येत आणि रविराजांकडे त्या रूममध्ये जाण्याची परवानगी मागायला लागतात. पण इकडे आता प्रिया या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टीसाठी तयार नसते. प्रिया तयार नसते, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये प्रिया आता सांगत असते की नाही, माझ्या रूममध्ये कुणीही जाणार नाही. मग रविराज चिडतात आणि काय बोलतेस तू, तू तर तुझ्या आईला इकडे घेऊन येण्यासाठी उत्सुक होतीस ना, मग जर आईला तू इकडे घेऊन आलेली आहेस तर तुला आईची जरासुद्धा कदर नाहीये का, असं म्हणत ते प्रियाचं थोबाडच फोडतात. आता मात्र प्रिया विचार करते, मी उगाचच या प्रतिमाला इकडे आणलंय का, म्हणजे या सगळ्यामध्ये प्रतिमाला इकडे आणून मी माझ्याच पायावरती धोंडा मारून घेतलेला आहे, असा विचार करत प्रिया आता इकडे परवानगी देण्याचा काही प्रश्नच येत नाही. त्याच्याच आधी आता इकडे सायली आणि प्रतिमा या रूममध्ये आलेल्या असतात. पण इथेच प्रियाचं खूप मोठं सिक्रेट रिव्हील होणार. आता इकडे प्रतिमा आणि सायली ज्या वेळेला त्या रूममध्ये येतात त्यावेळेला मग मात्र आता इकडे प्रिया नसताना प्रतिमा आणि सायली रूममध्ये आल्यावरती सायली म्हणते, प्रतिमा त्या या रूममधलं तुम्हाला काही आठवतंय का, म्हणजे तुम्ही याच रूममध्ये का बरं आलात, आणि मला पण ही रूम अशी इतकी भारी वाटते ना, मला असं वाटतंय मी कधीतरी या रूममध्ये आले होते. आता ही छोट्या तन्वीचीच रूम असते, ही पूर्णपणे खेळण्यांनी भरलेली असते.
या सगळ्या आठवणी कुठेतरी तिच्या मनामध्ये ताज्या असतात आणि कुठेतरी या सगळ्यामध्ये आपण इकडे येऊन गेलो होतो हे तिला सारखं सारखं आठवत असतं. दोघींच्याही या रूममधल्या आठवणी खूप ताज्या असतात आणि याच कारणासाठी आता मात्र प्रतिमा सांगते, इथे एक कबर्ड होतं, या कबर्डमध्ये असं म्हणत ती आता इकडे ते कबर्ड खोलायला लागते. त्यावरती आता इकडे सायली म्हणते, हो हो इथे एक कबर्ड होतं. दोघी जणी एकदम एक्सायटेड होतात आणि आता दोघी जणी एक तिकडे पाहायला लागतात. त्याच वेळेला तिकडे आता अचानकपणे प्रतिमाच्या हातामध्ये काही वस्तू लागतात आणि त्या वस्तू म्हणजे प्रियाचं ओरिजिनल बर्थ सर्टिफिकेट असतं. या सगळ्यामध्ये ते दोघी जणी ते पाहायला लागतात. त्यावेळेला प्रतिमा म्हणते, काय आहे हे? यावरती सायली ते कागदपत्र हातात घेते आणि प्रतिमा त्या, हे तर प्रियाचे सर्टिफिकेट आहेत, म्हणजे आम्ही ज्या वेळेला आश्रमामध्ये होतो ना त्यावेळेला हे सगळे मधुभाऊंनी जपून ठेवले होते आणि तीच फाईल घेऊन इकडे प्रिया आलेली आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा ते पाहायला लागते आणि प्रतिमा सांगायला लागते, माझ्या माहितीनुसार आता प्रतिमा तशी हुशार असते, या सगळ्यामध्ये जरी प्रतिमाला बरेच दिवस गेलेले असतात, या सगळ्यामधून आता मात्र ती अडकून पडलेली असते, तरी तिच्या मनामध्ये कुठेतरी कुठेतरी एक गोष्ट मात्र नक्की असते ती आणि ती तिच्या डोक्यामध्ये पक्की बसलेली असते, तो ऍक्सिडेंटचा दिवस या लोकांनी सांगितलेला. आणि त्यामुळे आता मात्र प्रतिमा सांगते तो ऍक्सिडेंटचा दिवस आणि याच्यामध्ये असलेला दिवस ती आश्रमात आलेला हा एकच दिवस नाहीये. आता ही गोष्ट सायलीच्या पण लक्षात येत नाही आणि सायली पण म्हणते, हो प्रतिमा आत्या तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. आणि असं म्हटल्यावरती इकडे दोघींना एकच गोष्ट लक्षात येते की हो या सगळ्यामध्ये ही गोष्ट खरी आहे की की प्रिया ज्या वेळेला आश्रमात आली होती ती आणि आत्ताची डेट ही दोन्ही वेगळं आहे. मग मात्र आता सायली म्हणते, प्रतिमा त्या ही गोष्ट आपण रविराज सरांना सांगूया का? रविराज सर याच्यावरती काही म्हणतात ते आपण पाहूया का? प्रतिमा म्हणते ठीक आहे, पण मला असं वाटतंय की आपण ही गोष्ट तन्वीला नको सांगूया, तन्वीला सांगूया नको, ती या सगळ्यामध्ये अकांटांडव करेल आणि या सगळ्यामध्ये तुला तुला उगाच सगळ्यांचा ओरडा खायला लावेल. यावरती सायली सांगते, प्रतिमा त्या तुम्ही माझी किती काळजी घेताय असं म्हणत आता मात्र इकडे ती लगेचच इकडे आता पाहायला लागते आणि ती म्हणते, तुम्ही माझी काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, मला काहीही होणार नाही असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे प्रतिमा तिला बोलायला लागते, मला असं वाटतंय तू न या सगळ्यामध्ये एक काम कर, तू न हे सगळं घेऊन आता चल.
आता मात्र इकडे दोघी जणी येतात आणि दोघी जणी ज्या वेळेला येतात त्यावेळेला पाहतात तर काय, या सगळ्यामध्ये आता ते सर्टिफिकेट रविराजांच्या समोर आणलं जातं. ज्या वेळेला रविराजांच्या समोर ते सर्टिफिकेट आणलं जातं त्यावेळेला आता ज्या वेळेला प्रिया त्या आश्रमात गेलेली असते तो दिवस हा वेगळा, पूर्णपणे वेगळा असतो. आणि आता रविराज सुद्धा विचार करायला लागतात की हे सगळं काय आहे. म्हणजे आता ते म्हणतात सायली म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला काही गोष्टी क्लिअर करायला पाहिजे. सायली सांगते ही सगळी कागदपत्र मधुभाऊंनी जपून ठेवलेत आणि ज्या अर्थी मधुभाऊंनी हे सगळं केलंय ना त्या अर्थी शंभर टक्के त्याच दिवशी प्रिया आता आश्रमात आली असेल असं म्हणत सायली आता खूप मोठं सत्य रिव्हील करते. रविराजांच्या समोर आता खूप मोठा सत्याचा उलगडा झालेला असतो आणि त्यामुळे प्रियाची भांडेफोड सुद्धा झालेली असते. आणि आता प्रतिमा आणि सायली या दोघींनी मिळून या दोघींनी मिळून आता सर्टिफिकेट रविराजांच्या समोर प्रियाचं ओरिजिनल बर्थ सर्टिफिकेट, प्रियाची ओरिजिनल ओळख हे सगळं सगळं समोर आणल्यामुळे प्रिया ही तन्वी नाही या गोष्टीवरती रविराजांना खूप मोठा आता एक पुरावा सापडणार असतो. या सगळ्यानंतर रविराज काय ॲक्शन घेणार पाहणार.